रामकृष्ण हरी. आज आपण अतिशय प्रसिद्ध गवळण म्हणजे बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणी ही गवळण नोटेशन पाहणार आहोत. आणि आपण काय इतर गप्पा न मारता डायरेक्ट नोटेशन आणि गवळण ऐकणार आहोत. चला तर मग. बाजाराला विकण्या निघाली पनी सा ग ग रे रे सा नि सा रे रे, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, पनी नी नि सा ग रे नि सा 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 ग रे ग सा रे नी, दही दूध ताक आणि लोणी, प म ग म प म ग सा बाय माझ्या ग, प प म ग म प म ग सा गरच बाय माझ्या ग, प नी नि सा ग रे ग सा नि सा सा बाय माझ्या ग, दुधात नाही पाणी बाय माझ्या ग, प म ग म प म ग सा, दुधात नाही पाणी बाय माझ्या ग, पनी नि सा ग रे ग सा नि सा सा प म ग म प म ग सा, प नि नि सा ग रे ग सा नि सा सा. अंतरा पाहूया. प ध नि ध प म ग प ध नि ध प, गोकुळच्या या गाई म्हशीच खान सगळं रान माळाच, नी नि ध ध नी सा नि ध नि ध प, प ध नि ध प म ग प ध नि ध प, नी नि ध ध नी सा नि ध नी सा नि ध नि ध प. आता याच्यामध्ये हा शुद्ध पण वापरलेला आहे, ध आणि कोमल पण वापरलेला आहे. प नि सा ग ग रे रे नि सा रे रे, उगीच कशाला चाकून बघायचं, प नि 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 सा ग रे नि सा, पैशा बिन बोलन सा सा ग रे ग सा रे नी, पैशा विन बोलन ग बाई ग, पैशा विन बोलन बाय माझ्या ग, करच बाय माझ्या ग, दुधात नाही पाणी बाय माझ्या ग, दुधात नाही पाणी. पुढील दोन्ही अंतरे समान नोटेशनमध्ये आहेत. याच्यामध्ये हा कोमल ध आणि शुद्ध ध वापरलेला आहे. कोमल नी पण आहे, वरती ग कोमल आहे, रे शुद्ध आणि इकडे नी कोमल आणि इकडे हा सा. काळी चारच्या पंचमला गाणं सुरुवात झालेलं आहे, हे गवळण सुरू झालेले आहे. काळी चारचा पंचम. नक्की प्रयत्न करा, आपल्याला छान गवळण आहे आणि नक्की तुम्हाला आवडेल वाजवायला. सर्व अंतऱ्याच्या चाली समान आहेत. धन्यवाद.